हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे कॉलेजला. तर सर्वात पहिले तुमची माफी मागतो की आपले एक आठवडा झाला की आपले ब्लॉग येत नाहीत. तर त्याचं कारण असं की जरा आपले युनिट टेस्ट चालू होती म्हणून आपले ब्लॉग येत नव्हते. तर आता आपण 2-3 दिवसांनी एक एक ब्लॉग टाकायची प्रयत्न करू. तर आज आपण कॉलेजला आलो, तर तुम्हाला दाखवतो आमचं कॉलेज. हे आमची लिफ्ट आहे, थोडी अटकलेली आहे, ते आता चालू झाली. हे असे इथे आम्ही चाले करत असतो, पण आता जाऊ दे. आणि इकडे हे त्यांचं एकदम इलेक्ट्रॉनिकचं नाही, एकदम कडक आहे, एकदम खतरनाक डेकोरेशन केलं आहे त्याला, एकदम असं ITचा आहे, IT department. आणि ह्या साईडला आमचा इलेक्ट्रॉनिक. तर ह्या कॉलेजमध्ये फक्त इलेक्ट्रॉनिकवाल्यांचं एकदम साफसुथरा आहे. बाकी तुम्ही सिव्हिलवाल्यांचं बघाल तर एकदम खराब असा त्यांचं हे आहे, म्हणजे काय त्यांना एकदम स्वच्छता नाही आहे त्यांच्याकडे. तर जेव्हा आपण दाखवू तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंग, तर ह्यांचं बघून घे तुम्ही कसं आहे, म्हणजे असं वाटत नाही की कॉलेज आहे एवढं खराब. आमच्या ते इथे दाखवू तुम्हाला क्लास आहे तुमचा. थर्ड क्लासला असे असे बोर्ड तुटलेले आहेत. तर जाऊ दे, आपल्याच कॉलेज आहे. तर आता काय बोलणार, जाऊ दे, आपल्याला त्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला आपला डिपार्टमेंट चांगला आहे ना, त्याशी आपला मत आहे. विनंती आहे की जरा कॉलेज डेव्हलप करावं, की पोरांना असं वाटलं पाहिजे की आपण कॉलेजला आलो, असं नाही वाटलं पाहिजे की भुत्याघरमध्ये आलो. तर जरा कॉलेजला डेव्हलप करून टाका तुम्ही. गव्हर्नमेंटकडे पैसे मागा ना, काय तुम्हाला गव्हर्नमेंटकडे आपले लय पैसे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय तुम्ही. चला तर आपण इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटला बोलते, आपण क्लासला जाऊ. आता आपला लेक्चर आहे डीईचा, मिस आले काय बघूया. तर आता आपला डीईचा लेक्चर आहे, त्यासाठी आपले पोरं आले, मिस आलेले नाही, परत जाऊया. आपण पहिल्या बेंचवर बसत नाही, आपण जात.
येस.
Thank you party. हा अथर्व आहे आणि हा महिन्यातून एकदा येतो. याची खासियत अशी आहे की हा फक्त इम्पॉर्टंट लेक्चर करतो, बाकी आलतू फालतू लेक्चरला बसत नाही.
भैया.
आणि हा आमचा भैया आहे.
भैया.
तर तुम्हाला कुठे दिसला जावायचा भैया? तीन केट्या, खासियत तीन केट्या. आणि शिवम तुला टॉपर आहेत, नावाला टॉपर आहेत, टॉपर हे आहेत, हे दुसरे टॉपर, सेकंड.
टॉपर टॉपर हे आहेत.
मी त्यांना बोलते सेकंड टॉपर. तर तुमचे मत काय, तुम्हाला मिस कडून सेकंड टॉपरचा अवॉर्ड भेटलाय ना, काय मत आहे तुमचं?
अवॉर्ड माझं काहीच मत नाही.
काहीच मत नाही.
मी आधीसारखा बोलेल, इंजिनिअरिंगला येऊ नको.
तो बोल.
सांगतो.
आणि अजून एक सांगतो, इंजिनिअरिंगला आला की असाइनमेंट लिहून लिहून तुम्ही पागल होणार.
हा, असाइनमेंट लिहायला देतात असाइनमेंट.
तू पोरींकडून घेतो हे पण सांग जरा लिहून. पोरींकडून लिहून घेतो हे पण सांग.
माझ्याकडे लिहायला माणसं आहेत, तुमच्याकडे लिहायला माणसं नसणार.
आम्ही गरीब माणसं.
हे आता शुभमकडे एवढ्या पोरी आहेत ना, एवढ्या पोरी आहेत ना, उद्या असाइनमेंट दिली, ए हे घे बा असाइनमेंट लिहून दे, 2 मिनिटात असाइनमेंट लिहून भेटते.
Why Dada?
This is business.
Late आलाय, अर्धा तास लेट आहे आमचा भाऊ.
दिलाचा राजा.
काहीच आताच आपलं डीचं लेक्चर झालेलं आहे. तर मिसने एवढं चांगलं शिकवलं ना, एवढं चांगलं शिकवलं ना की हा पार्ट शिकवला, तुम्हाला दाखवतो. पार्ट शिकवला आम्हाला, तुम्हाला दिसतंय डी मल्टिप्लेक्सर आम्हाला शिकवला, खूप मस्त शिकवला. आज असं वाटलं की आम्ही टॉपर आहोत. तर आत्ता आम्ही गेलेलो डीच्या मिसकडे एक्सपिरियन्स चेक करायला. मला जेवू द्या, नंतरला या. आता जाऊ आपण पण जेवू, मिसला पण जेवू दे आणि नंतर जाऊ चेक करायला.
हा, नंतर आपण चेक करायला जाऊ. चेक आता करते.
किती भेटतील, किती भेटतील आपल्याला? 10 पैकी मी किती देईल आपल्याला?
7, 6, 7 पर्यंत देईल, कारण सबमिशन हप्त्यापूर्वी करायचं होतं आणि आज चाललं.
7 दिला ना तरी बास आहे, 7 चालतील. आम्ही लेट झाले हो, 7 दिला ना तरी चालतील आम्हाला. आता आम्ही हा स्टंप आणि हा पुरा ग्राउंड आणि इकडे एक फिल्डर, हा बॉलर, हा एक फिल्डर आणि इकडे हा बॅट्समॅन आणि मी कॉमेंटेटर. विराज असं गेंद टाकत आहे शुभमला आणि पाहूया पहिलाच बॉल आणि हा कटवलेला चेंडू आणि हा डिकलाय डिकलाय शुभम आपल्या संघासाठी. आणि हा ओ my God, काय शॉट होता, काय शॉट होता. जरा क्रिकेट आमचा चालू आहे इकडे. आउट आहे का नाही माहिती नाही. इथे ह्याच्यावर पडला तर आउट, बँचच्या तिकडे पडला की आउट. आणि आबा तो दरवाजा षटकार. हे ती बाउंड्री, ती बाउंड्री.
हे भांडण, हे भांडण करा, हे भांडण करा, हे भांडण करा, हे भांडण करा, ए ए भांडण करा, हे भांडण करा.
पहिल्यांदा आपली बॅटिंग आलेली, बॅटिंग फिल्डर बरोबर आहे, फिल्डर बरोबर. तुच्छ प्लेअर आणले आमच्या समोर. प्रोफेशनल खेळणारे क्रिकेट. तर आता आमचं क्रिकेट ओव्हर झालेलं आहे. आता आम्ही आबाधुबी खेळणार आहोत. बघूया कोण कोणाला किती वलटतो. एवढी पब्लिक आहे आपल्याकडे आजच्या दिवसासाठी खेळायला. आणि हा आमचा बॉल. तर वालटा वलटी सुरू आणि चालू झालेला आपला गेम. हे इथे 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 त्याच्या. तर आपला आता खेळून सर्व झालेलं आहे.
आता बुक चेक करायला झालंय मॅम, झालं असेल, घामाघूम झालंय.
लय दमलो, लय दमलो, फुल गरमी झाली. इथे एक लेक्चर झाला सकाळपासून.
पाणी नाही प्यायला, खालच्या फ्लोअरला जायला लागतं.
हा खालच्या फ्लोअरला तर हा तसा आपला फ्लोअर एकदम कडक आहे, फक्त पाण्याची सोय नाही, बाकी काय नाही.
आमचा फ्लोअर कसं नवीन बनलाय, अजून पाण्याची सुविधा झाली नाही. हा कडक आता होईल थोड्या दिवसांनी, एकदम एकदम साफ पाणी कुठे नाही भेटणार तुम्हाला जरा.
हा दमलो आम्ही आता, जरा चेकिंग करतोय.
विराट कोहली पाणी पितो ते इथे येणार.
तुम्हाला माहिती आहे आपल्या चेकिंगचं राहिलेलं, मिस कधी येणार चेकिंगला आणि आपण कधी करणार, तर करूया आता चेकिंग.
काही चेक झालेला आहे, मार्क कमी दिले आहेत, 10 पैकी 7, 6, 4 असे दिलेले आहेत. ठीक आहे, चेक झाला, मोठं टेन्शन गेलं नाही तर ते चेक झालं झालं.
आपलं सगळं झालं आता. चला आता उद्या सुट्टी आहे, उद्या भेटूया.
चाललो घरी आम्ही.
उद्या हा आता आम्ही घरी चाललो. उद्या जाणार आहे आम्ही यूट्यूब लावायला खेळायला गावची पोरं. तो पण ब्लॉग येणार आपला, बघत राहा. ब्लॉग आपले आता कंटिन्यू येतच राहणार. चला thank you.